कोण Police आहे?
थांबा दोनच मिनिटं, फोन लावून देतो. हॅलो, हा दादा, हे साहेब बघ काय म्हणतात जरा.
दे बरं, दे बरं साहेबांना दे फोन.
हॅलो.
हा नमस्ते सर,
हा नमस्ते सर.
मी खराडे बोलतोय. अं, काय झाले सर?
तुमच्या भावाचं लायसन नाही, हेल्मेट नाही, गाडीचे कागदपत्र नाही, आता करायचं काय?
काय लायसन बी नाही, हेल्मेट बी नाही, कागदपत्र बी नाही. बघा, माझा भाऊ असला तरी रूल्स सर्वांसाठी आहे. तिन्ही Pavti मारून टाका. द्या त्यांना फोन.
हे घे, बोल तुझ्या भावाशी.
हा, सांगितलं ना सरांना.
हा भावा, टेन्शन नको घेऊ, सांगितलं साहेबाला. जा घरी.
चला या आता.
हे वाढीव आमचे Pune, इथे होतात पाच ते गुणे. आम्हीच केवळ दर्जा आणि बाकी सारे खारे दाणे.